हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cherish. Cherishच्या मराठीत अर्थ प्रेमाने काळजी घेणे, आशा, आकांक्षा, स्वप्ने इत्यादी मनात बाळगणे, हृदयात जतन करणे, जोपासणे, निगराणी करणे, लडिवाळपणे बहुमोल मानणे होत आहे. Cherishला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I cherish the love letters she wrote to me. दुसरा वाक्य आहे, I will cherish all the moments I spend with her. तिसरा वाक्य आहे, I just want to cherish now. चौथा वाक्य आहे, Although I cherish my children, I do allow them their independence. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.